Hi guys, good morning. Hi guys, good morning. कसे आहेत तुम्ही? तुम्ही सगळे मजेत असणार.
इकडे बघ, आता तू पण गुड बॉय आहेस आणि बुबू पण गुड गर्ल आहे ना, ठीक आहे. आता तुमचं खेळून झालं ना, आता खेळणी भरा, चला पटकन.
हाय गाईस, गुड मॉर्निंग. काय मी कपडे धुते. कसा लावायचा? मी कपडे धुते आणि मग तुम्ही सगळे कसे आहेत?
आणि मग तर खूप दिवसांनी अयांश दादा आमच्या घरी आलेला आहे आणि आद्याची आणि त्याची मस्ती चालू झालेली आहे. सो आज आद्याची सगळी खेळणी बाहेर बच्चा, इथं नाव सांग बच्चा. ओय बच्चा, आया.
आम्हाला धार्मिक करायला समजला.
हो.
तो विना विना आपला वाचा झूम करून बघतोय.
हो, कोण विनय?
मग पाटील विनय, निकी नवरा.
हा, बेबी शॉवरला आलेला तो. अरे त्यांना मी उपवास होता ना, फ्रूट्स घेऊन गेलेली मी. आद्या इकडं नाही, दोघे दोघांनी खाल्लं, थोडं थोडं खाल्लं.
त्याला घरात घरा पडलं मी त्याला घरामध्ये घुसवली आतमध्ये त्याला.
हा. नंतर का? अरे बरं, उपवास आहे ना सोमवार एक टाइम. बस का?
तुम्हाला नको का?
मामा जेवण मोकला असेल, जेवलं का?
मी जेवले.
म्हटलं जेवलं बरं.
मी जेवला.
तुम्ही जेवलं का बरं?
तू का तुम्ही का तुला?
मी जेवलो. मी जेवलो.
घे.
तो मटन होत तो चुकला डायरेक्ट मी.
घे पटकन पाणी पी. तो आला यांचा दादा. नाव सांग आयंश दादाला, इथं नाव सांग बच्चा.
बाबू बाबू कधी जातात ते?
आयंश दादाला इथं नाव सांग ना, इथं नाव काय बच्चा सांग.
काय आद्या?
चुटकी. डॉलचं नाव सांगते मी.
मी तिला झोपून नाव.
बस खाली, एकच जागेवर बस ना.
बंद कर, बंद.
कशी बंद करू आता?
बंद.
अशी बंद करतात.
हम्म.
Okay okay.
तिला माझी झोपती
माझ्या मांडीवर. ओके, ठेव. आणि मग काय करू आता?
आजी बा बाबूला झोपव.
झोपू. हं, थोपट तिला, थोपट.
अंगावर.
हम्म. ओके.
टिशू घे, टिशू बाबूला.
कोणाला? चुटकीला?
हं.
तू घे. ओके ओके, बस तिला झोपू दे आता. झोपू दे तिला.
हा, ढकू दे.
हम्म, झोप बरं, झोप पटकन.
डोक पटकन डोक. अच्छा,
<laughs> ए बच्चा, अयांश दादाला मम्मा बिअर आणि बेबी बिअरची स्टोरी सांग ना.
मी याची येणार.
सांग स्टोरी, सांग स्टोरी अयांश दादाला.
यो काय आहे? यो सांग, यो काय आहे?
ही स्टोरी सांग ना अयांश दादाला. काय करते बच्चा तू?
डोलीला झोपवते.
डॉली नाही, ती चुटकी आहे.
हो हो, मी तुला झोपवतो, खाऊ देते ना ना तर मानी मांडो.
याला बघवा सांगू मामाला.
झोपवलं.
हम्म, झोप.
आणि तो पाणी बघू शकता आणि त्याच्या याला पाणी तो ना आज तो लगेच तो भिजतोय लगेच तिथे झाड.
बघू दे मला स्टोरी सांग बच्चा. हम्म, सांग स्टोरी. हा पेज चिपकलाय. हम्म, सांग स्टोरी मला. सांग स्टोरी.
A B C D
he story सांगते इथे A B C D.
A B C D B
अजून
P Q R S बोल पुढे.
I S
T U
P U V Y N D
V W X. Very good. Y and Z.
Y N D Y apple ball cat dog elephant fish kite
A for, B for, C for and D for, E for, F for, G for, G for goat, H for,
before goat king
I for, J for,
Ashim douche
K for,
kite.
L for, L for काय बच्चा?
बाबू
L for.
बाबू आहे, बाबू बाबू येतो. तो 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 त्याला तो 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 बाबू आहे.
हम्म.
बाबू बाबू आहे. यो बाबू आहे दुसरा. यो बघ, यो बाबू आहे, यो बाबू. याला झोपवता. यो बघ, दुसरा तो यो.
चुटकी झोपली आता, त्याला झोपव.
याला झोपवता.
बाबू येतो मग.
तो ऑलरेडी झोपलेला बच्चा, असं झोपवून त्याला.
तो पण बाबू.
अजून काय काय खेळणी आहेत बघ. ती बघ तिकडे आतमध्ये स्वीटू आहे बघ बच्चा. स्वीटू काढून दाखव आहे त्याला. स्वीटू काढून दाखव आणि आपलं मंकी काढून दाखव, हार्ट काढून दाखव रेडवाला. ती स्वीटू आहे. स्वीटू पडली बघ खाली. झोपली बच्चा, झोपली आता, आता उठणार नाही.
याचा फटू, याचा फटू, याचा फटू.
हम्म मंकी आहे तो, मंकी. हा काय
आता याचा
स्वीटू आहे तो, स्वीटू स्वीटू.
हा हा काय
आणि ही बुबूची काऊ आहे.
काऊ
दुसरा व्हील कुठे गेला काऊचा? तो तिकडे पडलाय बघ, तो बघ.
कुठे पडले?
हा, गुड बॉय, गुड बॉय. इकडे बघ, आता तू पण गुड बॉय आहेस आणि बुबू पण गुड गर्ल आहे ना? ठीक आहे, आता तुमचं खेळून झालं ना, आता खेळणी भरा चला पटकन. कुठे होती खेळणी? तिथंच ठेवा परत. हां, good good, very good very good very good. Hello hello. स्वीटूला कुठे ठेवशील? स्वीटू बच्चा, स्वीटूला काय झालं? काय झालं? ठेवा आणि भरून ठेव.
Bye bye guys.